आता बातम्या बघूया सविस्तररित्या. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून बदल्यांचे आदेश जारी करण्यात आलेले आहेत. नव्या सरकारच्या प्रशासकीय बदलीस आता सुरुवात झालेली आहे. 12 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या राज्य शासनाकडून करण्यात आलेल्या आहेत. राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाचे नवीन आता सचिव व्ही राधा यांच्या आदेशान्वये हे आदेश पारित करण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्र्यांकडून बदल्यांचे आदेश जारी करण्यात आलेले आहेत. दरम्यान कुणाची कुठे बदली झाली आहे पाहूयात. जयश्री भोज सचिव अन्न आणि नागरी पुरवठा, त्यानंतर जितेंद्र दुड्डी जिल्हाधिकारी पुणे, विनिता वेद सिंगल प्रधान सचिव पर्यावरण, दरम्यान कोणत्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत पाहूयात. जयश्री भोज सचिव अन्न आणि नागरी पुरवठा, जितेंद्र दुड्डी जिल्हाधिकारी पुणे, विनिता वेद सिंघल यांची प्रधान सचिव पर्यावरण विभागात बदली झालेली आहे. IA Kundan प्रधान सचिव कामगार विभागात. मिलिंद म्हस्केकर अप्पर मुख्य सचिव वने, वेणुगोपाल रेड्डी प्रधान सचिव उच्च आणि तंत्रशिक्षण, निपुण विनायक यांची मुख्य सचिव आरोग्य विभाग, संतोष पाटील जिल्हाधिकारी सातारा. हर्षदीप कांबळे प्रधान सचिव सामाजिक न्याय, विकास चंद रस्तोगी प्रधान सचिव कृषी, डॉक्टर सुहास दिवसे जमावबंदी आयुक्त, HS Sonawane आयुक्त क्रीडा आणि युवक सेवा.